मराठा समाजाच्या वतीनं मराठा आरक्षणासाठी बुधवारी महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. या पार्श्वभूमीवर सकल मराठा समाजाच्या वतीनं मिरज तालुक्यातील बेडग गाव बंद ठेवण्यात आले होते. यावेळी व्यापाऱ्यांनी 100% आपला व्यवसाय बंद ठेवून या मराठा आरक्षण बंदला आपला पाठिंबा दिला आहे. मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांनी बेमुदत उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यामुळेच त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी बेडग गावात बंद पाळण्यात आला आहे.
आज महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. मराठा समाज, सकल मराठा समाज महाराष्ट्र त्याला प्रतिसाद म्हणून संपूर्ण बेडग गाव, संपूर्ण व्यापाऱ्यांनी बेडग गाव बंद ठेवलेलं आहे. तसंच लवकरात लवकर या माननीय जरांगे पाटील साहेब उपोषणाला बसले आहेत, त्यांची प्रगती खालावत चाललेली आहे. तरी शासनानं जो सगळे सोयरीचा अध्यादेश घेणार अधिवेशनमध्ये म्हणून जे अध्यादेश दिलेला आहे वाशी येथे, त्याला लवकरात लवकर अधिवेशन बोलवून महाराष्ट्र शासनानं त्यांच्या प्रगतीची विचार करून त्यांचा आजचा पाचवा दिवस आहे. फार मोठ्या प्रमाणात त्यांचा म्हणजे तब्येत बिघडलेली आहे आणि महाराष्ट्र शासनाने याची दखल घेऊन लवकरात लवकर अधिवेशन लावून मराठा समाजाचा सगळे सोयरीचा कायदा पास करावा. तर आमच्या 5 महिन्यामध्ये जे चालू आहेत जरांगे पाटील साहेबांचे महाराष्ट्रभर आंदोलन, यामध्ये माझे मराठी बांधव बऱ्याच मोठ्या प्रमाणात गुन्ह्यामध्ये या शासनानं अडकवण्याचा किंवा त्यांच्यावर गुन्हा लादण्याचा प्रयत्न केलेला आहे. बऱ्याच ठिकाणी असं होतं आहे की एखादा पुढाऱ्याचं काय कसल्या पद्धतीचं आंदोलन असलं किंवा काय असलं, त्यांचा गुन्हा एका रात्रीत ही लोक मागं घेऊ शकतात, GR वगैरे अध्यादेश काढून असं. तर मराठा समाजावर घातलेले जे गुन्हा आहेत ते शासनानं लवकरात लवकर यांनी त्या मुलांचा विचार करून मागे घेतलं पाहिजे. आणि तसेच आमच्या भागातील जे 8 आमदारांनी 2 खासदारचा भाग आहे सांगली जिल्ह्यामध्ये, या खासदारांनी आणि आता चालू स्थितीमध्ये असलेल्या सध्याच्या स्टँडिंग आमदारांनी मराठा समाजाचा विषय अगदी ठासून लावून धरला पाहिजे विधान परिषद आणि लोकसभेमध्ये. अन्यथा आपण काय बोलणार आहे किंवा आपली भूमिका काय आहे हे स्पष्ट जनतेला दिसेल. मीडिया पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रातली मीडिया फास्ट आहे. तुम्ही काय करताय किंवा तुमची भूमिका काय आहे याच्याबद्दल तुम्ही कुठल्याही पद्धतीचं शंका निर्माण होऊ नयेत म्हणून तुमची स्पष्ट भूमिका तुमच्या तुमच्या सभागृहात तुमच्या ह्या लेकरांची जे गुन्हे घातलेले मराठा समाजाच्या लेकरांच्यावर किंवा आरक्षणाच्या बाबतीत सगळ्या सोयरीचा कायदा आहे, अध्यादेश दिलेला आहे, परंतु कायद्याचं रूपांतर करायचं आहे, परत कुणबी दाखल्याचं वाटप करायचं आहे, परत आपल्या शिंदे आयोग म्हणून लावलेला आहे, त्यांना वेळ वाढवून द्यायचा एक वर्षाचा. या सगळ्या मागण्या जोपर्यंत शासनामध्ये आपण मांडत नाही, आपण प्रतिनिधी आहे आमच्या ह्या भागाचं, तोपर्यंत शासनाला जाग येणार नाही. अन्यथा मोठ्या प्रमाणात वरून येईल तसं आदेश आंदोलन केलं जाईल. उद्यापासून बेडगमध्ये सुद्धा आमरण उपोषणाला बसणार आहे. बेडगवासियांनी सगळ्यांनी याला पाठिंबा द्यायचा आहे आणि सगळ्यांनी अलर्ट राहायचा, आंदोलनाचा आदेश आल्यावर तयारीत राहायचं आहे.